सोलापूर आपल्या सगळ्यांचं स्वागत लेखक डॉक्टर प्रदीप ढवळ डॉक्टर अरुंधती भालेराव या ठिकाणी उपस्थित संपूर्ण शिंदे परिवार आणि शिंदे साहेबांवर प्रेम करणारे सर्व उपस्थित नागरिक माता भगिनी आणि बंधूंनो आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की योद्धा कर्मयोगी हे जे पुस्तक नवासाहेबांनी या ठिकाणी लिहिलं त्याचं प्रकाशन माननीय राज्यपालांच्या हस्ते झालं आत्ताच दादांनी बोलताना काही गोष्टी सुचवल्या काही बदल केले पाहिजेत असं सांगितलं मुळामध्ये दादा हे वित्तमंत्री आहेत फायनान्स मिनिस्टर आहे आणि फायनान्स मिनिस्टरचं कामच असतं कुठली फाईल आली <laughs> गिरो गिरो की त्या फाईलमध्ये असं काहीतरी लिहायचं ती घुमून फिरून पुन्हा त्यांच्यापर्यंतच गेली पाहिजे त्यामुळे बरोबर वित्त मंत्र्याचं काम नाही तुमचाच कित्ता गिरवता गिरवता मलाही त्याच्यामध्ये एक गोष्ट सापडली की त्यातलं जे एकोणतीसावं प्रकरण आहे ते मी वाचत होतो तर त्याच्यात शिंदे साहेबांची जी घोषणा पत्रकार परिषदेत मी केली होती की के आम्ही असं असं दिलेलं आहे तर ती आपण राजभवनाला केली होती ती सागर बंगल्यावर आली आहे तर आता दुसऱ्या आवृत्तीमध्ये ते पण आपण बदल करून टाकू <laughs> आणि ती राजभवनावर झाली होती आणि दादा मगाशी असं म्हणाले की ते आमच्यापेक्षा सिनियर आहेत आणि तेच मागे राहून गेले पण दादा तुम्ही आणि मी जो रेकॉर्ड केला आहे तो कोणी तोडूच शकत नाही म्हणजे अठ्ठेचाळीस बहात्तर तहाचा रेकॉर्ड तर आपला आहेच पण त्याहीपेक्षा पेक्षा मी असा मुख्यमंत्री झालो की जो एका मध्ये मुख्यमंत्री झाला विरोधी पक्ष नेताही झाला आणि उपमुख्यमंत्री झाला माझ सोलापूर न्यूज या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका